हाय, हॅलो, नमस्कार. मी श्रमिका, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आज बघा आपण जी कालची डिझाईन आहे ना ती पूर्ण करून घेणार आहे. तर आपण बघा जी पंतीची रांगोळी आहे ना तर ती आता पूर्ण करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकताय आपण डिझाईन कशा पद्धतीने तयार करत आहोत. ग्लूगनचा वापर कसा करायचा, काय करायचा, मॅट कसे टाकायचे, मॅटमध्ये प्रकार पण भरपूर असतात, तर मॅटचा वापर पण कसा करायचा, मॅट कटिंग कसे करायचे, त्यानंतर डिझाईन, हे सर्व काही आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यासाठी व्हिडिओ पण बघत चला. पण ऑनलाईन क्लासेस पण आहेत, ते पण तुम्ही जॉईन करा, म्हणजे तुम्हाला अजून डीपमध्ये माहिती मिळेल. आणि तसेच ज्यूटचे पण क्लासेस आहे, ज्वेलरीचे पण आहे. आपण दांडिया स्पेशल ज्वेलरी पण शिकवतो, फॅब्रिक ज्वेलरी, तर त्याचे पण आपल्याकडे आता वर्कशॉप होणार आहे. तो 2 ते 3 दिवसाचा राहणार आहे. तर त्या फॅब्रिक ज्वेलरी दांडियामध्ये तुम्ही वापरू शकता आणि ट्रेंडिंगमध्ये चालणाऱ्या ज्वेलरी राहणार आहे. त्याची पण फी फक्त 499 रुपये अशी असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला बँगल, गळ्यातले हार, केसाला लावायचे जे आता नवीन नवीन ट्रेंड चालू आहे ते, असं सर्व काही तुम्हाला शिकायला मिळणार आहे. तर त्याच्यासाठी पण तुम्ही मला दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करू शकता.
तर बघा इथे आपण येलो कलरचा वापर जो आहे ना तो कशा पद्धतीने करायचा, तर पहिले जे वरचं जे आपण दिव्याची जी ज्योत असते ना ती पूर्ण कंप्लीट करून घ्यायची आणि त्याच्यानंतर जे खाली आपण आकार दिलेला आहे त्याला तर ते डिझाईन आणि खालचं डिझाईन हे एकत्रित नाही करायचं. म्हणजे डिझाईन आहे ना खूप सुंदर तयार होते बघा, पूर्ण झाल्यानंतर खूप सुंदर अशी डिझाईन ही दिसते. आणि काय होतं, हे जर वेगवेगळं केलं ना तर त्या डिझाईनला एक नवीन असं वेगळं असं लुकही येतं बघा. तर ग्लू स्टिक आहे ना कशी म्हणजे पटकन ती ना हवेत पटकन अशी हे होऊन जाते, वाळते. तर त्यामुळे काम जरा फास्ट फास्ट करायचं. आणि ग्लू स्टिक वाळल्यानंतर बघा उलन पण चिटकत नाही, तर त्यामुळे ते ज्यावेळेस ग्लू स्टिक आपण लावतो ना तर लगेच उलन त्याच्यावर चिटकून द्यायची. आणि तुम्ही नुसतं बघतच नका जात जाऊ, तर कमेंटही करत जा आणि कमेंट केल्यानंतर तुम्हाला प्रश्नांची उत्तरे तुमच्या व्यवस्थित मिळेल. जर काही समजलं नाही तर ते पण कमेंट करून तुम्ही विचारा. आणि अजून जर काही नवनवीन शिकायचं असेल तर तुम्हाला आपल्याकडे म्हणजे तुम्हाला एक जुना व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये आपल्याकडे कोणते कोणते क्लास घेतले जातात ते सर्व काही टाकलेलं आहे. तर त्यात ज्यूट, फॅब्रिक पेंटिंग असे सर्व काही शिकवलं जातं. त्यानंतर ज्वेलरी मेकिंग पण शिकवलं जातं. आणि ज्यांना कोणाला फॅब्रिक ज्वेलरीचे किंवा त्याच्या व्यतिरिक्त नथ किंवा मग मोती असे काही वेगळे वेगळे क्लास करायचे असतील, फ्लावर ज्वेलरीमध्ये पण आता नवीन नवीन ज्वेलरी बघा येत आहेत ट्रेंडनुसार, तर ते जर काही क्लास करायचे असतील तर त्यांनी पण कमेंटमध्ये कळवा. आणि स्टिचिंगचे क्लासमध्ये जर कोणाला नुसतं नऊवारी शिकायचे असतील तर नऊवारीचे आपण 5 प्रकार शिकवतो बघा. 2000 त्याची फी आहे. ऑनलाईन फी पण तीच असणार आहे, जी ऑफलाईन फी घेते तीच फी ऑनलाईन असणार आहे. 2000मध्ये तुम्हाला नऊवारीचे 5 प्रकार शिकवण्यात येतील. त्यामध्ये डिझायनर साडी, साधी साडी आपली कल्पना साडी, आणि त्यानंतर मग ब्राह्मणी, शाही मस्तानी आणि राजलक्ष्मी अशा 5 प्रकारच्या नऊवारी साडी शिकवल्या जाणार आहेत. तर त्याची फी फक्त 2000 असणार आहे. तुम्हाला बघा इंस्टाग्रामला श्रमिका गायकवाड या IDवर फॉलो करा. तिथे तुम्हाला आपल्याकडे क्लासेसचे जे काही व्हिडिओ आहे ते सर्व काही इंस्टाग्रामवर पाहायला मिळतील. तरी पण तुम्हाला त्यासाठी म्हणजे नऊवारी वगैरे कोणते काय शिकवते हे बघण्यास मदत होईल. आणि ज्वेलरीचे पण भरपूर असे व्हिडिओ टाकलेले आहेत, तर त्यासाठी तुम्ही इंस्टाग्रामला इंस्टाग्रामवर जी ID आहे त्याला फॉलो करा, म्हणजे तुम्हाला पण त्याच्यावर डीपमध्ये सर्व काही बघायला मिळेल. ब्लाऊजचे वगैरे गळे आहे, नऊवारी आहे, असं जे काय आपण क्लासेसचे व्हिडिओ इन्स्टावर टाकलेले आहेत.
व्हाईट कलर किंवा मग आपल्याला जो कलर वाटेल तो कलर आपण देऊ शकतो आपल्या इच्छेनुसार.
Who are you?
तर आता तिथे आपण व्हाईट कलर देऊ, मग त्याच्यानंतर परत डार्क कलर देऊया. तर बघा आता इथे आपण व्हाईट कलर देतोय, म्हणजे कसं डार्क कलर नंतर फेंट कलर दिला की अजून डिझाईनला छान असं लुक येतं. आणि त्याच्यानंतर मग डार्क ब्ल्यू कलरचा वापर करूया आपण.
करते का बंद?
तर बघा इथे आपण आता डार्क ब्ल्यू कलरचा वापर करत आहोत आणि आता आपली डिझाईन पूर्ण झालेली आहे आणि खूप सुंदर अशी आपली रांगोळी दिसत आहे.
तुम्हाला एवढं डिटेल जे आहे हे कोणत्याच चॅनलवर मिळणार नाही, कारण रांगोळ्यांचे जे मॅट रांगोळीचे चॅनल आहेत त्याच्यामध्ये बघा हे सुद्धा सांगत नाही की मॅट कसं वापरायचं, गन कशी वापरायची, अशी पूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळालेली आहे. तरी पण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन डिझाईन शिकणार आहोत. धन्यवाद. खूप सुंदर असा दिवा झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. अशाच नवनवीन डिझाईनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.